साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने महात्मा गांधी लाल बहादूर शास्त्री जयंतीनिमित्त कुष्ठ आश्रमात ब्लँकेट वाटप. याबाबत अधिक वृत्त असे की शहरातील 32 ज्येष्ठ नागरिक संघ असून या 32 ज्येष्ठ नागरिक संघात साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघ अतिशय सामाजिक बांधिलकी ठेवत समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून विविध समाजहित उपक्रम राबवित असते. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी समाजहित उपक्रम राबवित आहे, ज्यात प्रामुख्याने दरवर्षी सालाबादाप्रमाणे राष्ट्रपिता महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंती निमित्ताने या ठिकाणी गोरगरिबांना विविध उपक्रम राबवित असतात. त्यातलाच एक भाग म्हणून आज दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी धुळे शहरातील साक्री रोड लगत असलेल्या कुष्ठ आश्रम या ठिकाणी 50 कुष्ठ आश्रमातील वृद्धांना कुष्ठरोगींना या ठिकाणी ब्लँकेट वाटप करण्यात आले. तर या अगोदर देखील वनवासी आश्रमात वह्या वाटप, विविध मंदिर मस्जिद जवळ असलेल्या अनाथ लोकांना ब्लँकेट वाटप करण्यात आलेले आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी कुष्ठ आश्रमात कुष्ठरोगींना या ठिकाणी ब्लँकेट वाटप करण्यात आले. तर या कार्यक्रमासाठी अध्यक्ष AP वाणी, उपाध्यक्ष साहेबराव पाटील, कार्याध्यक्ष मगन कोटावदे, सचिव उत्तमराव बोराडे, खजिनदार अरुण बाविस्कर, सहसचिव DV Kotavade, कार्यकारिणी सदस्या श्रीमती ममता नगराडे, सुमनताई जगताप व आदी सर्व कार्यकारी मंडळ यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुमची सुद्धा भावना सगळ्यांमध्ये आहे, काही ना काही लोकांसाठी करावं अशा प्रत्येकाच्या भावनामध्ये राहतात. आता आमच्या या धुळे शहरामध्ये असा मी म्हातारे शब्द वापरतो, म्हातारे लोकांचा संघ आहे. आणि त्या 2 ऑक्टोबर म्हणजे महात्मा गांधी जयंती येते या आणि लाल बहादूर शास्त्री जयंती येते. या महात्मा गांधी जयंतीच्या दिवशी आणि आम्ही काहीतरी उपक्रम राबवतो.
असं घ्या समोर.
उपक्रम असे राबवायचे की जे अनाथ असतील, ज्यांना कुणी वाली नाही, अशांना कुठेतरी जायचं, त्यांना आपल्या संघामार्फत काहीतरी द्यायचं. आम्ही एक वेळेस असं दिलं की जे मंदिरांजवळ लोक बसलेले असतात त्यांना थंडीपासून त्याच्यापासून कोणी सहारा नाही, अशा लोकांना आम्ही संपूर्ण शहरभर ब्लँकेट वाटले. नंतर मागच्या वर्षी जे आम्ही शिक्षणासाठी ज्यांना कोणाचा सहारा नाही असे वनवासी कल्याण आश्रममध्ये गेलो आणि त्या वनवासी कल्याण आश्रमाच्या मुलींना आम्ही वह्या वाटप केल्या. असे जे काही उपक्रम असतात त्या उपक्रमातून तुम्हाला देण्यात आमच्याही मनाचं कुठेतरी काहीतरी आपण केलं याचं समाधान लाभत असतं. परमेश्वराने तुम्हाला हे जे काही दुःख दिलेले या दुःखाचा थोडाफार भाग आम्ही बी आमच्या अंगावर घेतो. परमेश्वर तुम्हाला चांगल्या प्रकारचा याच्यातून तुमची जी व्यवस्था आहे, व्यवस्थापन मंडळी चांगल्या प्रकारे तुमची व्यवस्था करते.
चांगल्या प्रकारे शेवटी शरीर आहे, शरीराच्या वरती पराक्रम करणं आपलं काम आहे आणि त्याच्या दृष्टीने तुम्ही मनाची इच्छा पॉवर ज्याला म्हणतो, will power इंग्रजीमध्ये म्हणतो, अशी will power मनात ठेवा, आपलं मन चांगलं ठेवा. परमेश्वर कुठं ना कुठं काही चांगलं करत राहतो, तशा प्रकारचं तुमचं सगळं चांगलं हो ही अशी भावना आम्ही त्या भगवंताजवळ करतो. आणि आमच्या ज्येष्ठ नागरिकांतर्फे फूल नाही तर फुलाची पाकळी काहीतरी थोडंफार आम्ही वर्गणी गोळा करून आणलेलं आहे. थंडीचे दिवस येत आहेत, जानेवारी, फेब्रुवारी, डिसेंबर हा महिना जो आहे हा थंडीचा असतो, म्हणून आम्ही विचार केला की या लोकांना काय घ्यायचं, तर आम्ही कालच्या काल ब्लँकेट खरेदी केले आणि तुम्हाला एक एक ब्लँकेट देतोय, अंगावर टाका आणि आमची बी आठवण तुम्हाला राहू द्या एवढी विनंती करतो आणि थांबतो. धुळे शहरात जवळपास ज्येष्ठ नागरिक संघांचे 32 संघ आहेत, त्यात एक साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघ आहे. दरवर्षी 2 ऑक्टोबरच्या दिवशी महात्मा गांधी जयंती आणि शास्त्री लालबहादूर शास्त्री यांची जयंती येते. या जयंतीनिमित्त साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघ मंडळ नेहमी काही ना काही उपक्रम करत राहते. दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा कुष्ठरोगी जे आहेत या कुष्ठरोगी लोकांना ब्लँकेट वाटपाचं काम आम्ही केलं. जवळजवळ 25 ते 30 कुष्ठरोगांना हे ब्लँकेट दिले. मागच्या वर्षी आम्ही वनवासी आश्रम जे आहेत, वनवासी आश्रमच्या मुलींना वह्या वाटपाचं काम केलं. त्याच्या अगोदरसुद्धा मंदिराजवळ जे अनाथ लोक बसले असतात, ज्यांना काही सहारा नसतो, अशाही लोकांना प्रत्येक मंदिर मस्जिदजवळ जाऊन आम्ही ब्लँकेट वाटपाचं काम केलं. आपलं काही देणं असतं या लोकांच्या दृष्टीने आणि म्हणून हा उपक्रम साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक मंडळ धुळे शहरात दरवर्षी राबवतो. धन्यवाद.